हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहे चार मिथ जे टॉपर्स बद्दल असतात. ठीक आहे, तर सगळ्यात सुरुवातीला बघा, आपण केली दहावीची ऑनलाईन बॅच लॉन्च दोन हजार चोवीस पंचवीस या सालासाठी. या बॅचमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, या बॅचचे फीचर्स काय काय आपण ते बघणार आहे, नंतर आपण आपल्या मुद्द्यावरती वळणार आहे. ठीक आहे, सगळ्यात सुरुवाती म्हणजे सुरुवातीचं म्हणजे पी वाय क्यूज, जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला या- यामध्ये मिळणार आहे. तुमची प्रॅक्टिस यामध्ये करून घेतली जाणार आहे. त्यानंतर येतात सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर. तुमचे दहावीचे सब्जेक्ट जे आता तुम्हाला माहिती झालेच आहेत, त्यांचं तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर मिळतं. त्यानंतर तुम्हाला मिळतं test series, e book, notes, हे सगळं स्टडी मटेरियल तुम्हाला अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे या आपल्या बॅचमध्ये, ते पण फ्री. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करू शकता. बघा, आता आपण सगळे यूट्यूब यूज करतो, आपल्याला माहिती आहे, विदाऊट इंटरनेट आपल्याला बघायचं असेल तर आपण व्हिडिओ डाउनलोड करून बघतो. हेच फीचर आपल्या बॅचमध्ये इन्क्लूड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर लेक्चर जर मिस झालं, समजा एखाद्याच्या लग्नाला गेला, फिरायला गेला, काय झालं, आजारी पडला, असं भरपूर काय काय होत असतं, तर जर लेक्चर मिस झालं तर ते तुम्ही काय करू शकता, पुन्हा अटेंड करू शकता आणि रिवाईज सुद्धा करू शकता. ते सेम लेक्चर किती वेळा बघू शकता. ठीक आहे, असे सगळे फीचर्स आता आपल्या दहावीच्या ऑनलाईन बॅचेसचे. तर तुम्हाला अजिबात वेळ गमवायचा नाही, ताबडतोब खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि परचेस करायची आपली दहावीची ऑनलाईन बॅच. ठीक आहे, चला आता बोलूया पुढं. तर आपण काय बघत होतो, चार असे मिथ, ठीक आहे, जे टॉपर्स बद्दल असतात. ठीक आहे, सगळ्यात सुरुवातीचं म्हणजे सगळे सब्जेक्ट त्यांचे फेवरेट असतात. ठीक आहे, हे मिथ आहे आणि सिरियसली आहे. ठीक आहे, सगळे सब्जेक्ट फेवरेट असणं, देवांमध्ये देवाने त्यांच्यामध्ये काही सुपर पॉवर वगैरे टाकलेलं नाहीये. त्यांचा सुद्धा एखादा विषय किरकोळ असतो, त्यांना आवडत नसतो, पण ते करतात काय, एक ऑर्डिनरी स्टुडंट आणि टॉपरमध्ये फरक हा असतो की आपण काय ऑर्डिनरी स्टुडंट काय करतो, हा सब्जेक्ट मला आवडतो, आवडता सब्जेक्टचा शुभारंभ करणार, सुरुवातीला तोच सब्जेक्ट, कधी पण उचलला की तोच सब्जेक्ट, अभ्यास करायचा असेल तोच सब्जेक्ट. तर टॉपरचं असं नाहीये. टॉपर लोक काय करतात, जो सब्जेक्ट वीक आहे त्याला प्रिफरन्स देतात, तो रिवाईज करतात, त्याच्यासाठी स्ट्रॅटर्जी बनवतात, असं सगळं काही ते करत असतात. ठीक आहे, त्यानंतर study eight to ten hours, आठ दहा तास स्टडी करतात, हे सुद्धा एक मिथ आहे. ठीक आहे, ते काय सुपर ह्युमन नाही आहेत, ह्युमन्सच आहेत आपल्यासारखे. तर आठ दहा तास स्टडी करणं कंटिन्यू आणि ते पण प्रोडक्टिव्हिटी सोबत, it is it is not impossible नाही म्हणणार मी, पण नाही करत. ठीक आहे, आठ दहा तास नाही करत, पण ते काय करतात, समजून घेतात, त्यानंतर रिवाईज करतात आणि नंतर शेवटी समजून जातं. ठीक आहे, ऑर्डिनरी स्टुडंट काय करतो, एखादी कॉन्सेप्ट समजून घेत नाही आणि ती घोकंपट्टी किंवा तिला सतत वाचणं, घोकंपट्टी केल्याने वेळ सुद्धा वेळ वाया जातो, फक्त वेळ वाया जातो, ठीक आहे. पण जेव्हा समजून घेता गोष्टी तेव्हा त्याच्यासाठी वेळ लागत नाही. एखादी समजा थेअरी आहे, थेअरी समजून घेतली, एकदा लिहिली, रिवाईज केली, संपला प्रश्न, ठीक आहे. तर ते अशा प्रकारे अभ्यास करतात की टाइम कमी लागतो त्याला, ठीक आहे. म्हणजे समजून घेण्यावरती त्यांचा भर असतो, त्यामुळे त्यांना टाइम जास्त लागत नाही, ठीक आहे. आणि ऑर्डिनरी स्टुडंट काय करतात, जास्त डोक्यावर ताण घेत नाही, नाही येत, पाठ करतात आणि झालं. तर असं काही नाही आठ दहा तास स्टडी करतात नाही, पण शेड्यूल फॉलो करतात. शेड्यूल जे बनवलेलं आहे ते फॉलो करतात. रोज आठ दहा तास करण्यापेक्षा रोज दोन दोन तास स्टडी करणं जास्त चांगलं आहे, ठीक आहे. एखाद्या दिवशी आठ दहा तास करण्यापेक्षा रोज एक एक तास अभ्यास केला, अशा प्रकारे त्यांचं शेड्यूल असतं. त्यानंतर असतं नेवर सेटबॅक, की यांना कधी कमी मार्क पडत नाही असं होत नाही. आपल्याला असं वाटतं टॉपर आहे, प्रत्येक विषयामध्ये प्रत्येक सब्जेक्टमध्ये याला चांगला स्कोर असणार आहे, याचे टॉप म्हणजे याला टॉपचे मार्क असतील, पण असं नसतं. त्यांच्यासुद्धा विषय वीक असतात, त्यांना सुद्धा कमी मार्क्स पडतात, ठीक आहे. कधी कधी फेल सुद्धा होतात, ठीक आहे. फक्त काय आहे, आपण विश्वास ठेवत नाही, आपल्या डोक्यामध्ये ते फिट झालेलं आहे, टॉपर लोक आहेत म्हणजे यांना चांगले मार्क पडणारच आहेत असं नाही. त्यांना सुद्धा कमी मार्क्स पडतात, ते सुद्धा कधी कधी शेड्यूल फॉलो करत नाही, बऱ्याचशा गोष्टी ऑर्डिनरी लोकांसारख्याच करतात, ठीक आहे. पण ते पुन्हा कामाला लागतात, ठीक आहे. नंतर जे आहे लकी, टॉपर लकी असतात, टॉपर्स हे लकी असतात हे आपल्या डोक्यामध्ये असतं, ठीक आहे. पण असं नाही, तुम्ही लक हे हार्डवर्कने सुद्धा रिप्लेस करू शकता, ठीक आहे. असं म्हणणार नाही की लोक लकी नसतात, असतात लकी, पण हार्डवर्क हार्डवर्कला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे, ठीक आहे. तर ते लकी आहेत का नाही, ठीक आहे, तो वेगळा भाग आहे. पण जर तुम्ही हार्डवर्क केलं तर तुम्ही सुद्धा काय टॉप करू शकता आणि अभ्यास म्हणजे चांगले मार्क्स तर नक्कीच पाडू शकता, ठीक आहे. तर असे चार मिथ्स होते टॉपरबद्दल, ठीक आहे. तर असं आता जर हा व्हिडिओ तुमच्या दहावीच्या फ्रेंडसोबत शेअर करायचा आहे, ठीक आहे, कारण त्यांना सुद्धा समजू द्या. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे, ठीक आहे. असेच बरेच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेले आहेत, ठीक आहे. असे बेनिफिशियल भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर आपल्या बॅचसाठी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि हा व्हिडिओ भरपूर लोकांना शेअरसुद्धा करायचा आहे, ठीक आहे. तर आजसाठी इतकंच, इथंच थांबतो. Thank you, bye.